के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे बालाजी ज्वेलर्सचा नव्या दालनात शुभारंभ. गेल्या चोवीस वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासलेल्या किसन मुदाळे यांच्या बालाजी ज्वेलर्सचा भव्य दालनात शानदार शुभारंभ. गेल्या दोन वर्षापूर्वीच खडकलाट येथील सुभाष चौकात बालाजी ज्वेलर्सद्वारे किसन मुदाळे यांनी नम्र व विश्वासाने शुद्ध सोने चांदी विक्रीची सेवा करून खडकलाटसह परिसरातील ग्राहकांचा विश्वास संपादन करून रविवारी खडकलाट येथील बसस्टँडजवळ छत्रपती शिवाजी चौकात भव्य व सुंदर नव्या दालनात सोने चांदीच्या दागिन्यांच्या विक्रीचा शुभारंभ केला. शुद्ध सोन्या चांदीच्या कलाकुसरीच्या व सुंदर दागिन्यांच्या या दालनामुळे खडकलाटेच्या वैभवात बालाजी ज्वेलर्सने भर टाकली आहे. ग्राहकांना उत्तम सेवा देण्याच्या उद्देशाने बालाजी ज्वेलर्सच्या किसन मुदाळे यांनी खडकलाटेत बस स्टँड छत्रपती शिवाजी चौकात राजू यादव मार्गावर खराडे बिल्डिंग येथे भव्य व प्रशस्त असे नवे सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या विक्रीचे दालन सुरू केले आहे. या नव्या दालनाचा शानदार शुभारंभ खडकलाट येथील आडी अप्पन्नावर कुमारेश्वर मठाचे परमपूज्य श्री शिवबसव महास्वामीजी, श्री हलसिद्धनाथचे भाकणूककार श्री भगवान डोने महाराज वाघापूरकर व खडकलाट येथील श्री हलसिद्धनाथ मंदिराचे पुजारी श्री विकास सुतार महाराज यांच्या शुभ हस्ते फीत सोडून करण्यात आले. याप्रसंगी नव्या दालनात अनिल स्वामीजी यांच्या पौरोहिताखाली श्री सागर मुधाळे दाम्पत्यांच्या उपस्थितीत श्री सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री किसन मुदाळे व सौभाग्यवती वंदना मुदाळे यांच्या हस्ते श्री शिवबसव महास्वामीजी व भगवान डोने महाराज वाघापूरकर यांची मनोभावे पादपूजा करण्यात आली. यावेळी श्री शिवबसव महास्वामीजी व भगवान डोने महाराज वाघापूरकर यांनी नव्या दालनास आशीर्वचनातून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितांनीही श्री शिवबसव महास्वामीजी व भगवान डोने महाराज वाघापूरकर यांचे दर्शन घेऊन शुभ आशीर्वाद घेतला.
यावेळी बालाजी ज्वेलर्सतर्फे श्री शिवबसव स्वामीजी व भगवान डोणे महाराज वाघापूरकर यांचा शाल, पुष्पहार व फलाहार अर्पून सत्कार करण्यात आला, तर स्वामीजींच्या हस्तेही किसन मुधाळे दाम्पत्यांचा सत्कार करून आशीर्वाद देण्यात आला. यानिमित्त बालाजी ज्वेलर्सचे ग्राहक व हितचिंतकांकडून केळी व गोड धोडीची शिदोरी आणण्यात आले होते.
बालाजी ज्वेलर्सच्या नव्या दालनाचा शुभारंभ प्रसंगी खडकलाटसह नवलिहाळ, गळतगा, चिक्कलवाळ, वाळकी, संकनवाडी व निपाणी व चिक्कोडी तालुक्यातील सर्व घटकातील अनेक मान्यवर व ग्राहकांनी दालनास भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या. यानिमित्त ग्राहकांसाठी बालाजी ज्वेलर्सकडून स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व ग्राहकांचे स्वागत श्री किसन मुदाळे व सौभाग्यवती वंदना मुदाळे यांनी केले.
रविवारी शुभारंभ दिनीच ग्राहकांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांची खरेदी करून अभूतपूर्व प्रतिसाद दिला. पवित्र श्रावण महिना व श्री गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर सोन्या चांदीच्या एक ग्रॅमपासून पाच दागिने खरेदीवर विशेष गिफ्ट भेटवस्तू योजनेची ऑफर दिल्याने सध्या खडकलाट येथील बालाजी ज्वेलर्समध्ये सोने चांदीच्या खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून आमचे प्रतिनिधी संजय कांबळे.
हरे ओम नमः शिवाय शांतयं समर्पयामि समर्पयामि. हरे ओम नमः शिवाय शांतयं कुंकुम दर्शयामि समर्पयामि. हरे ओम नमः शिवाय शांतयं शिवप्रकाशं सर्वं ज्योतिरीपं समर्पयामि. हरे ओम नमः शिवाय शांतयं कर्पूरीपं समर्थगन्धालयं समर्पयामि. हरे ओम नमः शिवाय शांतयं शिवप्रकाशं सर्वं ज्योतिरीपं समर्पयामि. शिव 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 मंगलम दे ಭವ ಬಾಯ ದೊಡೆಯನ್ನು ಬಯಸಿದಿಯಾಕೋ, ಭವ ಬಾಯ ದೊಡೆಯನ್ನು ಬಯಸಿದಿಯಾಕೋ, ಭವಹಾರ ಸಾಕಿನ್ನು ದಯ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.